हॅलो फ्रेंड्स, आज आपण इयत्ता नववी भूगोल पाठ क्रमांक एक वितरणाचे नकाशे या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न पहिला, खालील विधाने योग्य की अयोग्य ते सकारण लिहा. अ वितरणाच्या नकाशांचा मुख्य उद्देश स्थान दाखवणे हा असतो. उत्तर अयोग्य. वितरणाच्या नकाशांचा मुख्य उद्देश एखाद्या घटकाचे प्रदेशातील वितरण दाखवणे हा असतो. आ प्रश्न, क्षेत्रधनी पद्धतीच्या नकाशात उपविभागासाठी घटकांचे एकच मूल्य असते. उत्तर योग्य. क्षेत्रधनी पद्धतीच्या नकाशातील प्रदेशातील उपविभागांच्या घटकांतील कमीत कमी व जास्तीत जास्त मूल्ये विचारात घेतात. त्यानंतर त्यांचे साधारणतः पाच ते सात गटांत वर्गीकरण करतात व त्यानुसार संपूर्ण उप उपविभागासाठी संबंधित मूल्यवर्ग ग्राह्य धरले जाते. अशा प्रकारे क्षेत्रधनी पद्धतीच्या नकाशात उपविभागासाठी घटकांचे एकच मूल्य असते. ई प्रश्न, क्षेत्रधनी पद्धतीतील नकाशात घटकांच्या मूल्याप्रमाणे छटा बदलत नाहीत. उत्तर अयोग्य. क्षेत्रधनी पद्धतीच्या नकाशातील प्रदेशातील कमीत कमी व जास्तीत जास्त मूल्य विचारात घेतात. त्यानंतर त्यांचे साधारणतः पाच ते सात गटांत वर्गीकरण करतात. प्रत्येक गटानुसार एकच रंगछटा किंवा कृष्णधवल आकृतिबंध वापरले जातात. ते वापरताना वाढत्या मूल्याप्रमाणे गडद होत जातात व ते मूल्य गटानुसार नकाशावर काढले जातात. म्हणजेच क्षेत्रधनी पद्धतीच्या नकाशात घटकांच्या मूल्याप्रमाणे छटा बदलत जातात. ई प्रश्न, क्षेत्रधनी नकाशा उंची दाखवण्यासाठी वापरतात. उत्तर अयोग्य. ज्या चलांचे वितरण विलग असते अशा चलांचे वितरण दाखवण्यासाठी क्षेत्रधनी नकाशा वापरतात. ज्या चलांचे वितरण सलग असते अशा चलांचे वितरण दाखवण्यासाठी समधनी नकाशा वापरतात. उंची या चलाचे वितरण सलग असते, त्यामुळे उंची दाखवण्यासाठी क्षेत्रधनी नकाशाऐवजी समधनी नकाशा वापरतात. उ प्रश्न, लोकसंख्येचे वितरण दाखवण्यासाठी समधनी नकाशा वापरतात. उत्तर अयोग्य. लोकसंख्या या चलाचे वितरण सलग नसते, त्यामुळे लोकसंख्येचे वितरण दाखवण्यासाठी समधनी नकाशा न वापरता टिंब नकाशा किंवा क्षेत्रधनी नकाशाचा वापर करतात.
प्रश्न, टिंब पद्धतीच्या नकाशामध्ये प्रत्येक टिंबासाठी योग्य प्रमाण असावे. उत्तर, योग्य मुक्तपणे विखुरलेल्या घटकांचे वितरण दाखवण्यासाठी टिंब पद्धतीचा नकाशा वापरतात. टिंब पद्धतीच्या नकाशामध्ये घटकाच्या मूल्यानुसार प्रत्येक टिंबाच्या आकाराचे प्रमाण ठरवले जाते. म्हणूनच टिंब पद्धतीच्या नकाशामध्ये प्रत्येक टिंबासाठी योग्य प्रमाण असणे गरजेचे आहे. प्रश्न, समधनी नकाशे सममूल्य रेषांनी तयार करत नाहीत. उत्तर, अयोग्य. जेव्हा एखाद्या चलाचे वितरण सलग असते तेव्हा ते दाखवण्यासाठी समधनी पद्धतीचा वापर केला जातो. उदाहरणार्थ उंची, तापमान, पर्जन्य इत्यादी. सममूल्य असणारी ठिकाणे एका रेषेने जोडून ही नकाशे तयार केली जातात. अशा प्रकारे समधनी नकाशे सममूल्य रेषांनी तयार केली जातात. ए प्रश्न, टिंब पद्धती वापरून वेगवेगळ्या भौगोलिक घटकांचे वितरण दाखवता येते. उत्तर, योग्य सांख्यिकीय माहितीच्या आधारे टिंब पद्धतीचा नकाशा तयार केला जातो. टिंब पद्धतीचे नकाशे तयार करताना केवळ गणना करून मिळवलेल्या माहितीचा उपयोग केला जातो. एखाद्या प्रदेशामध्ये टिंबे देऊन घटक वितरित झाला आहे तशाच तऱ्हेने नकाशात टिंबे देऊन वितरण दाखवले जाते. म्हणूनच टिंब पद्धती वापरून वेगवेगळ्या भौगोलिक घटकांचे वितरण दाखवता येते. प्रश्न दुसरा, थोडक्यात उत्तरे लिहा. अ प्रश्न, वितरणाच्या नकाशांचे उपयोग व प्रकार स्पष्ट करा. उत्तर, वितरणाच्या नकाशाचे उपयोग. वितरणाच्या नकाशाचा उपयोग एखाद्या घटकांचे एखाद्या प्रदेशातील वितरण दाखवणे हा आहे. वितरणाच्या नकाशांचे प्रकार. पहिला प्रकार आहे टिंब पद्धत. जो घटक प्रदेशामध्ये मुक्तपणे विखुरलेला असतो अशा घटकांच्या वितरणासाठी टिंब पद्धत अधिक सोयीस्कर आहे. टिंब पद्धतीचा नकाशा तयार करताना केवळ गणना करून मिळवलेल्या माहितीचा उपयोग केला जातो. एखाद्या प्रदेशामध्ये ज्या तऱ्हेने घटक वितरित झाला आहे तशाच पद्धतीने नकाशात टिंब देऊन वितरण दाखवले जाते. अशा प्रदेशातील लोकसंख्या, पशुधन, धनसंख्या वितरण इत्यादी.
दुसरी पद्धत आहे क्षेत्रधनी पद्धत. या नकाशांमध्ये भौगोलिक घटकांची आकडेवारी वेगवेगळ्या छाया किंवा छटांनी दाखवली जाते. प्रदेशातील उपविभागांच्या घटकांतील कमीत कमी व जास्तीत जास्त मूल्ये विचारात घेऊन त्यांचे पाच ते सात गटांत वर्गीकरण करून प्रत्येक गटानुसार एकच रंगछटा किंवा कृष्णधवल आकृतिबंध वापरला जातो. ते वापरताना वाढत्या मूल्यांप्रमाणे गडद होत जातात व ते मूल्य गटानुसार नकाशावर काढले जातात. तिसरी पद्धत आहे समधनी पद्धत. जेव्हा एखाद्या चलाचे वितरण सलग असते तेव्हा ते दाखवण्यासाठी समान समधनी पद्धतीचा वापर केला जातो. उदाहरणार्थ उंची, तापमान, पर्जन्य इत्यादी. या नकाशात समान मूल्ये दर्शविणाऱ्या रेषांच्या आधारे वितरण दाखवले जाते. हा प्रश्न समधनी व क्षेत्रधनी पद्धतीतील फरक. पहिला आहे समधनी पद्धत. त्यामधील एक नंबर पॉइंट, समधनी पद्धत एखाद्या चलाचे वितरण सलग असते तेव्हा ते दाखवण्यासाठी समधनी पद्धतीचा वापर केला जातो. तर क्षेत्रधनी पद्धत एखाद्या चलाचे वितरण सलग असते तेव्हा ते दाखवण्यासाठी क्षेत्रधनी पद्धतीचा वापर केला जातो. समधनी पद्धत मधला दुसरा पॉइंट, समधनी पद्धतीतील चलाचे वितरण दाखवण्यासाठी सममूल्य रेषांचा वापर केला जातो. क्षेत्रधनी पद्धतीतील चलांचे वितरण दाखवण्यासाठी रंगछटा किंवा कृष्णधवल आकृतिबंध यांचा वापर केला जातो. समधनी पद्धतीतील तिसरा पॉइंट आहे, समधनी पद्धतीतील चलाचे वितरण दाखवताना प्रदेशातील उपविभागांचा विचार केला जात नाही. क्षेत्रधनी पद्धतीतील चलाचे वितरण दाखवताना प्रदेशातील उपविभागांचा विचार केला जातो. ई प्रश्न आहे, प्रदेशातील लोकसंख्या या घटकाचे प्रत्यक्ष वितरण दर्शविण्यासाठी कोणती पद्धत उपयुक्त असते? ते सकारण स्पष्ट करा. उत्तर, प्रदेशातील लोकसंख्या या घटकाचे प्रत्यक्ष वितरण दाखवण्यासाठी टिंब पद्धत किंवा क्षेत्रधनी पद्धत उपयुक्त असते. लोकसंख्या या घटकाचे वितरण विलग असते. हा घटक प्रदेशामध्ये मुक्तपणे विखुरलेला असतो. मुक्तपणे विखुरलेल्या घटकांसाठी टिंब पद्धत, तर ज्या घटकांचे वितरण विलग असते त्या क्षेत्रासाठी क्षेत्रधनी पद्धत उपयुक्त ठरते.
टिंब पद्धतीच्या नकाशात एखाद्या प्रदेशामध्ये लोकसंख्या हा घटक ज्या तऱ्हेने वितरित झाला आहे अशाच तऱ्हेने नकाशात टिंबे देऊन त्याचे वितरण दाखवले जाते. लोकसंख्येचे वितरण दाखवताना ग्रामीण लोकसंख्या टिंबाद्वारे तर नागरी लोकसंख्या गोलाद्वारे दाखवली जाते. तिसरा पॉइंट, क्षेत्रधनी पद्धतीच्या नकाशात लोकसंख्येचे वितरण दाखवताना प्रदेशातील उपविभागांचा विचार केला जातो. लोकसंख्या वितरणाचे जास्तीत जास्त मूल्य व कमीत कमी मूल्य विचारात घेऊन पाच ते सात गट ठरवले जातात. प्रत्येक गटाचे मूल्य वेगळे असल्यामुळे प्रत्येक गटाच्या मूल्याप्रमाणे वेगवेगळ्या छटांच्या आधारे लोकसंख्येचे उपविभागनीय वितरण दाखवले जाते. उपविभागनिहाय वितरण दाखवले जाते. प्रश्न तिसरा, खालील माहितीसाठी कोणत्या नकाशा पद्धतीचा वापर कराल? अ. जिल्ह्यातील गव्हाचे तालुकानिहाय उत्पादन. उत्तर आहे क्षेत्रधनी नकाशा पद्धत. आ प्रश्न, जिल्ह्यातील प्रदेशाच्या उंचीचे वितरण. उत्तर आहे समधनी नकाशा पद्धत. ई प्रश्न, राज्यातील पाळीव प्राण्यांचे वितरण. उत्तर टिंब नकाशा पद्धत. ई प्रश्न, भारतातील लोकसंख्येच्या घनतेचे वितरण. उत्तर क्षेत्रधनी नकाशा पद्धत. उ प्रश्न, महाराष्ट्र राज्यातील तापमान वितरण. उत्तर समधनी नकाशा पद्धत. प्रश्न चौथा आहे, कोल्हापूर जिल्ह्याच्या लोकसंख्या वितरणाचा नकाशा अभ्यासा व खालील प्रश्नांची उत्तरे द्या. कोल्हापूर जिल्ह्यातील लोकसंख्या वितरणाचा नकाशा दिलेला आहे, त्याचा अभ्यास करून आपल्याला दिलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहे. तर बघा, पहिला प्रश्न आहे, जिल्ह्यातील लोकसंख्येचे वितरण कोणत्या पद्धतीने दाखवले आहे? तर उत्तर आहे, जिल्ह्यातील लोकसंख्येचे वितरण टिंब पद्धतीने दाखवले आहे. कारण इथं काय दाखवले आहे, सगळे टिंब दाखवले आहे, म्हणून इथं वितरण टिंब पद्धतीने दाखवले आहे, हे आपल्याला उत्तरामध्ये लिहायचं आहे. आ प्रश्न, दिशांच्या संदर्भात दाट ते विरळ लोकसंख्येचे वितरण स्पष्ट करा. उत्तर, कोल्हापूर जिल्ह्यात पूर्व दिशेस लोकसंख्येचे वितरण दाट आहे, तर पश्चिम दिशेस लोकसंख्येचे वितरण विरळ आहे. बघा, ही आहे पूर्व दिशा आणि ही आहे पश्चिम दिशा. पूर्व दिशेस लोकसंख्येचे वितरण दाट आहे आणि पश्चिम दिशेस विरळ आहे. बघा, इकडं खूप कमी टिंब दिलेले आहे, म्हणजे तिथं काय आहे, विरळ लोकसंख्या आहे.
सगळ्यात मोठा गोल असलेल्या ठिकाणी लोकसंख्या किती आहे? ते ठिकाण कोणते? तर उत्तर आहे सर्वात मोठा गोल असलेल्या ठिकाणी लोकसंख्या सुमारे वीस लाख आहे आणि ते ठिकाण आहे कोल्हापूर. ई प्रश्न, सर्वात कमी लोकसंख्या असलेला तालुका कोणता? सगळ्यात कमी लोकसंख्या असलेला तालुका कोणता आहे? तर उत्तर आहे गगनबावडा तालुका हा सर्वात कमी लोकसंख्या असलेला तालुका आहे. Thanks for watching video. इयत्ता नववीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.